Nandgaon खंडेश्वर तालुक्यातील भूमी अभिलेख उपअधीक्षक कार्यालयात अनागोंदी कारभार सुरू आहे. या विरोधात ठाकरे गटाचे शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी कार्यालयात ताला ठोको आंदोलन केलं. कार्यालयात तीन तास ठिय्या दिल्यानंतर लेखी आश्वासनानंतर हे आंदोलन मागे घेण्यात आलं.
भूमी अभिलेख कार्यालयातील कारभार रामभरोसे चालत असून शेतकऱ्यांना वारंवार कार्यालयात चकरा माराव्या लागत आहेत. अधिकारी भेटत नसल्याने शेतकरी त्रासले आहेत. काही शेतकऱ्यांच्या मोजण्या एक वर्षापासून तर काही मोजण्या सहा महिन्यांपासून प्रलंबित आहेत. दुसरीकडे मात्र पैसे घेऊन काही विशिष्ट नामांकितांच्या मोजण्या दोन महिन्यात निकाली निघाल्याचं लक्षात आल्यानं शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला होता. मात्र अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. अखेर प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात शेतकऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयात धडक देऊन तब्बल तीन तास ठिय्या दिला. दरम्यान उपस्थित अधिकाऱ्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिल्यानं आंदोलनकर्त्यांनी कुलूप आणून ताला ठोकण्याचा इशारा दिल्यानं काही वेळ कार्यालयात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. अखेर संबंधित शेतकऱ्यांना पाच जूनला मोजणी करणार असल्याची नोटीस तात्काळ देण्यात आली. तक्रारीनुसार चौकशी करून या दोषींवर कार्यवाही करून इतर प्रकरणं पंधरा दिवसात निकाली काढण्याच्या लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे घेण्यात आलं.